नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय मुंबई या ठिकाणी सफाईगार या पदासाठी भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मुंबईमध्ये सफाईगार किंवा मेहतर या जागेसाठी भरती निघालेली होती. एकूण 7 जागा होत्या आणि जी संपूर्ण जाहिरात जी आहे ते 16 मार्चला त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करणार होती, पण काही कारणामुळे प्रसिद्ध झालेली नाही. याचं कारण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील सफाईगार किंवा मेहतर 7 उमेदवाराची निवड सूची तयार करण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार होते. लक्षात ठेवायचं. तसेच अर्ज नमुना व सविस्तर जाहिरात मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालय एस्प्लनेड मुंबई यांच्या संकेतस्थळावर येथे अपलोड करण्यात येणार होते, परंतु काही तांत्रिक बाबीमुळे अर्जाचा नमुना व सविस्तर जाहिरात संकेतस्थळावर उपलब्ध करता आली नाही. त्यामुळे दिनांक 16 मार्च 2025 रोजीची सफाईगार मेहतर 7 उमेदवाराची जाहिरात काही काळासाठी रद्द करण्यात येत आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, आता ही जी भरती ही काही काळासाठी रद्द करण्यात आलेली आहे, म्हणजे ही जाहिरात केव्हा पण येऊ शकते. सध्या ही भरती जी आहे स्थगित करण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत होते की अर्ज पाठवायचा की नाही पाठवायचा, ही भरती स्थगित झालेली आहे का? तर आता या ठिकाणी शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं असून आता ही जी भरती 100% रद्द करण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, भरती पुढे येणार आहे, पण सध्या काही दिवसासाठी रद्द करण्यात आलेली आहे. तर आता कोणत्याही विद्यार्थ्यांनी आपला अर्ज त्या ठिकाणी पाठवायचा नाही आहे. लक्षात ठेवायचं, भरती पूर्णपणे रद्द करण्यात आलेली असून कोणत्याही विद्यार्थ्यांनी आपला अर्ज त्या ठिकाणी पाठवायचा नाही आहे. ठीक आहे, ही भरती आता रद्द करण्यात आलेली आहे. नंतर जाहिरात आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पण सध्याची ही भरती जी आहे ही काही काळासाठी रद्द करण्यात आलेली आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.